महाराष्ट्राला महाराष्ट्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका आम्ही सगळा ठगाव हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देतोय आणि देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं ज्या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांचा अवमान केलाय त्यांच्या विचाराचा अवमान केलाय त्यांच्या विचाराची पायमंदी केले त्या शिवसेना प्रमुखांच्या भाविकाच्या अध्यक्ष पदावर तातडीनं हकालपट्टी करावी उद्धव ठाकरेंनी असा ठगाव आम्ही आज पास केला आहे मंजूर केलाय आणि त्याची पत्र आम्ही लवकरच शासनाकडे पोहोचवत आहे काल पर्यंत पंतप्रधानांना शिळा घालणारे उद्धव ठाकरे यांना एकदम आता पंतप्रधान आठवलं कसं काय बाबा नाही काल एकनाथ शिंदे साहेबांनी चांगलं उत्तर दिलं पण आता पंतप्रधानांचं नाव घेण्याचा जी शहा यांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार हा उद्धव ठाकरेने आता गमावला आहे जो बुंश जाती आहे तो हौसे नाही आती आता कितीही भीक मागितली कितीही गुच्छ दिले कितीही वेळा पाय पडले तर जे गेलं ते गेलं संपलं सगळं आता आणि म्हणून आम्ही हे सहन करणार नाही शिवसैनिक महाराष्ट्रातला सहन सरन करणार नाही मुंबईतला शिवसैनिक सहन करणार नाही ज्यांनी शिवसेना प्रमुखांचा अवमान केलाय त्यांच्या विचाराची बायमोली केली त्यांना त्या स्मारकाच्या अध्यक्षपदावरती मग तो त्यांचा पिल्लू असू देत आदित्य किंवा उद्धव ठाकरे असू देत यांना त्या ठिकाणी बसण्याचा अधिकार नाही हे बसून तिथे फक्त वेगळे धंदे करण्याचं काम होईल यांच्या घशात ती जागा जाईल आणि त्या जागेचा शंभर टक्के दुखभ होईल हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे प्रकल्प एम एम आर डीचा आहे जागा शासनाची आहे खर्च शासनाचा आहे आणि आयत्या नागोबा नागोवा जस त्या गादीवर बसले बासवपांच्या बस तसे इथे कोणी बसतील ही आम्हाला भीती आहे आणि म्हणून यांची ताबडतोब या अध्यक्ष पदावर हकालपट्टी व्हावी की आमच्या मुंबईतल्या सगळ्या शिवसेनाकांची पदरेखांची मागणी आहे धन्यवाद बाय पक्षाची पक्षाची सिस्टिम महत्वाची छोटी पक्षाची शिस्त महत्वाची आणि म्हणून चांगला निर्णय धन्यवाद दहावी बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली